गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो, किसनवीर महाविद्यालयाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांची मला मागणी अशी होती की महाडीबीटी पोर्टलवरती ज्या काही शिष्यवृत्त्या दिल्या जातात त्या संदर्भात नवीन विद्यार्थ्यांची नोंदणी कशी करायची अशी मागणी होती. तर नवीन नोंदणी कशी केली जाईल या संदर्भातला आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. सर्वप्रथम आपल्याला गु गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्यानंतर इथं टाईप करा महाडीबीटी. त्याच्यानंतर इथं ब्ल्यू जे काही कलरमध्ये लिंक दिसते त्या लिंकला पहिल्याच लिंकला क्लिक करायचं आहे. लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं अशा पद्धतीनं पेज येईल. पेज बघा आहे आपले सरकार महाडीबीटी हे शासनाचं शासनामार्फत पुरवलेलं पोर्टल आहे आणि ह्या पोर्टलमध्ये इथं न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन, तर पहिल्यांदा बघा इथं क्लिक करूया new applicant registration. New applicant रजिस्ट्रेशनला click केल्यानंतर समोर आपल्याला दिसतंय न्यू रजिस्ट्रेशन. त्याच्यामध्ये आता वन बाय वन आपण बघूयात की कशा पद्धतीनं हा फॉर्म भरायचा आहे. त्याच्यामध्ये ॲप्लिकंट नेमला क्लिक केल्यानंतर एक आपण उदाहरणादाखल एका ॲप्लिकंटची माहिती भरूया इथं बघा. त्याच्यानंतर एक युजर नेम आपल्याला जनरेट करायचं आहे. तर त्याच्यामध्ये बघा त्यांनी काय म्हणलंय, note user name should contain only alphabets and numbers, user name should be greater greater than four character and less than fifteen characters. म्हणजे साधारण युजर नेम हे तुमचं अल्फाबेट्स आणि न्यूमॅरिक मिळून करायचं आहे आणि ते कमीत कमी चार आणि जास्तीत जास्त पंधरा जे काही कॅरेक्टर्स आहेत त्याच्यापर्यंत बनवायचं आहे. आपण बनवूया एक बघा. त्याच्यानंतर पासवर्डमध्ये त्यांनी काय म्हणलंय बघा, password length should be minimum eight characters and maximum twenty characters. आणि मग त्या पासवर्डमध्ये काय अपेक्षित आहे बघा, password must be contain at least one upper case alphabet, one lower case alphabet, one number and one special characters. अशा कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला एक पासवर्ड बनवायचा आहे. बघा बनवूया आपण आता.
याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पासवर्ड काय टाकलं हे बघू शकता. त्याच्यानंतर बघा पुढे जायचं आहे आपल्याला, ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D आपण एखादा उदाहरणादाखल टाकूयात. आता ईमेल I D टाकल्यानंतर आपल्याला तो व्हेरीफाय करायचा आहे, तर get O T P for email I D व्हेरिफिकेशनवर click करायचं आहे. मग त्याच्यानंतर बघा तुम्हाला पुढे एक विंडो मेसेज येईल प्रोसेस झाल्यानंतर, O T P successfully send to email I D. मग आता बघा आलाय का तुमच्याकडे ईमेल I डीवरती, तर तो आलेला आहे. आपण फिल करूया इथं, आलेला आहे तो टाकायचा आहे. बघा टाकलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, तो व्हेरीफाय करायचा आहे. Email I D verification has been done successfully. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही आधार लिंक मोबाईल नंबर आहे तो आधार लिंक मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं सेम आहे, get O T P for mobile number verification. तुम्हाला मोबाईल सुद्धा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. बघा प्रोसेसिंग करते. त्याच्यानंतर पुन्हा एक मेसेज येईल तुम्हाला विंडोवरती, O T P successfully send to mobile number. बघा आलेला आहे, तो आपण इथं फिल करूयात. त्याच्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे. Mobile number verification has been done successfully झालेला आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला काही जो कॅप्चा आहे तो कॅप्चा इथं टाकायचा आहे, जसा दिलेला आहे तसाच टाकायचा आहे, कॅपिटल स्मॉल, आणि मग तुम्हाला रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. बरोबर, रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे. User user registration saved successfully. तर हे अशा पद्धतीनं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते आज आपलं इथं सक्सेसफुल झालेलं आहे. जे काही नोंदणी केलेली आहे त्याचं लॉग इन कसं करायचं आहे आणि पुढचा अर्ज कशा पद्धतीनं भरायचा आहे हे आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत. धन्यवाद.